नमस्कार, News Mall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. जामखेड शहरात शासनाच्या वतीनं सार्वजनिक आरोग्य विभागाच्या मार्फत मोठा खर्च करून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू करण्यात आला होता. मात्र या ठिकाणी गेल्या महिनाभरापासून डॉक्टरच नसल्यानं सध्या तरी दवाखाना सलाईनवरती आहे. परिणामी डॉक्टर उपलब्ध नसल्यानं रुग्णांची मोठी हेळसांड होतीये. ग्रामीण तसेच शहरी भागातील गोरगरीब रुग्णांना आरोग्य सेवा मिळावी यासाठी आपला दवाखाना ही संकल्पना अंमलात आणण्यात आली आहे. या ठिकाणी प्राथमिक उपचार मिळत नसल्यामुळे त्याचा लाभ रुग्णांना मिळत नाहीये. परंतु या दवाखान्याच्या वेळेत बदल करण्याची मागणी रुग्ण करत आहेत. कारण हा दवाखाना दुपारी 2 वाजता सुरू होतो, त्यामुळे ग्रामीण भागातील रुग्णांना त्याची सेवा मिळत नाहीये. असाच प्रकार आज पाहायला मिळालाय. शहरातील दिव्यांग बांधवाला उपचारासाठी प्रहारचे तालुका अध्यक्ष नयूम शेख या दवाखान्यामध्ये घेऊन गेले होते. त्या ठिकाणी कोणीही कर्मचारी उपलब्ध नव्हता. दूरध्वनीवरनं संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. दिव्यांग बांधव यांनी शेख यांना त्या ठिकाणी बोलवून घेतलं आणि तीव्र नाराजगी व्यक्त केली आहे. एका दिव्यांगाचा उपचार घेण्यासाठी विलंब होत आहे आणि या ठिकाणी त्याला तारेवरची कसरत करावी लागते. त्यामुळे आपला दवाखाना याची एक दुसरी बाजू समोर आली आहे. प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोनकर, News Mall18, Jamkhed.
Dattatray Rambhau Kshirsagar. मी राहतो लक्ष्मीबाई चौकात. त्याच्यानंतर माझं हे प्रेम ट्युमर मला झाल्यानंतर 10 वर्ष झाले, तो परमेश्वराने नीट केला, पण आता दिसत नाही. त्यासाठी माझं ऑपरेशन आहे, त्यासाठी पैसे कमी होते, मला ते पाहिजे. मी शुक्रवारपासून चकरा मारतो.
कुठं चक्रा मारतो?
ठीक आहे, इथं शनिवारी बी आलो होतो, लॉक होतं, पण त्यांना फोन केला तर उचलीत बी नाही. पण मला यायला 100 रुपये तरी मला कोण देतं? बस घरचा जागीर काय उपयोग आहे त्याचा सांगा.
कोणी आणलं?
मला आणलं यांनी, आमच्या अध्यक्षांनी आणलं, नवी मुंबईने सुभेदारने. त्यांना फोन केला, म्हणलं मला घेऊन जावा, माझ्याकडे आता पैसेच नाही. म्हणलं आलो मी, चला म्हणलं येतो मी. मग त्यांनी मला इथं आणलं.
आज जे क्षीरसागर आहेत आमचे जे दिव्यांग बंधू, तर गेल्या 3 दिवसापासून ते चकरा मारतात. संबंधित अधिकारी, इथं कर्मचारी कुणीही उपलब्ध नाही आहे आणि इथं कसल्या पद्धतीचे कसली सोय नसल्यामुळं लोकांची अतिशय हेळसांडणी होती. तर शासनाने आपला दवाखाना म्हणून फक्त बोर्ड लावले, ॲक्च्युली इथं कसलंही काम होत नाही. तर शासनाने दखल घेऊन ताबडतोब हे सुरळीत करावी. प्रहार न अन्यथा आम्ही प्रहार संघटना ह्याच्यावर तीव्र आंदोलन करू. एवढं बोलून संपवतो.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.